नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे जग माझं marathi. आज अशा टॉपिकवर व्हिडिओ घेऊन आलो ज्याच्यावर आजपर्यंत खूप व्हिडिओ बनलेत, पण कोणी त्याच्या मूळ टोकापर्यंत पोहोचू शकलं नाहीत की M P S C U P S C स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या का होतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच सगळं समजून घेणार आहोत की स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या आत्महत्या का होतात, काय कारण आहे ज्याला बळी पडून विद्यार्थी आत्महत्या करतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे बघणार आहोत की विद्यार्थ्यांनी आपल्या आयुष्यात काय केलं पाहिजे की जेणेकरून तो आपल्या ध्येयाला गाठू शकतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भूषण हरी चौधरी, मी तुमचा होस्ट आणि दोस्त लय भारी. ज्यांना माहीत नाही की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय त्यांच्यासाठी थोडंसं इंट्रोडक्शन देतो आणि लगेच पुढे निघू. एम पी एस सी म्हणजेच Maharashtra पब्लिक सर्व्हिस कमिशन. या आयोगानुसार class one, class two, class थ्रीच्या पोस्टसाठी परीक्षा घेतल्या जातात. म्हणजेच उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, D Y S P, P S I यांची निवड एम पी एस सी मार्फतच होत असते. क्लास वन आणि क्लास टूच्या पोस्टसाठी विद्यार्थ्याला अगोदर प्रिलिम्स, नंतर मेन्स आणि इंटरव्ह्यू क्रॅक करावा लागतो, मग त्याला पोस्ट मिळते. आणि क्लास थ्रीसाठी अशीच सेम सिस्टम असते, फक्त क्लास थ्रीला इंटरव्ह्यू नसतो. परीक्षा पास झाल्यानंतर मार्क्सनुसार पोस्ट दिल्या जातात. कोणाला उपजिल्हाधिकारी, कोणाला तहसीलदार, रँकिंगनुसार पोस्ट मिळत असतात. गावाकडच्या शेतकरी वर्गातील, कामगार वर्गातील पदवीधर मुलं मोठे मोठे स्वप्न उराशी बाळगून पुण्याला येत असतात, ह्याच आशेनं की ते कधीतरी मोठे अधिकारी होतील आणि यासाठी ते काही करण्यासाठी तयार असतात. एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या दिवसाची सुरुवात न्यूजपेपरपासून सुरू होते. त्याच्यानंतर क्लासेसला जाणे, दुपार झाली की अभ्यास करणे आणि झोपण्या अगोदर आज आपण काय शिकले, आपण कशाचा अभ्यास केला याची सगळी रिव्हिजन करून घेतल्यानंतर एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्याचा दिवस मावळतो. आणि इतकं सगळं करून सुद्धा पहिल्या अटेम्प्टमध्ये फेल झाले तर मनाला थोडं वाईट वाटतं. मग नंतर दुसरा अटेम्प्ट, नंतर तिसरा अटेम्प्ट फेल झाल्यावर मनाला वाटते की आता आपण थांबलं पाहिजे, काहीतरी पोटापाण्यासाठी बघितलं पाहिजे. पण इथंच एंट्री होते अकॅडमीवाल्यांची. त्यांचा मूळचा धंदा म्हणजे एम पी एस सी करणारे विद्यार्थी असतात. आता एम पी एस सी करणारे जर विद्यार्थीच नसतील तर यांचा धंदा कसा चालेल? आपला धंदा ठप्प नाही झाला पाहिजे म्हणून कोचिंगवाले आता स्वप्न विकायला सुरुवात करतात. अरे तू जर अजून एक वर्ष काढलं तर तू लाल दिव्याच्या गाडीत फिरशील, फक्त एक वर्ष तुला अजून काढायचं आहे. कोचिंग इन्स्टिट्यूटवाले विद्यार्थ्याला आपल्या जाळ्यात फसवण्यासाठी त्याची बरोबरी कुठंतरी दुकानावर काम करत असलेल्या मुलासोबत करतात आणि म्हणतात, तू मुलगा बघ, महिन्याला दहा हजार रुपये कमवतो, घर भाडं, खाणं पिणं, राहणं याच्यातच त्याचा महिन्याचा सगळा पगार जातो. तुम्हालाही असं व्हायचं आहे का? तुम्हाला जर असं जीवन जगायचं नसेल तर स्वतःचं घर घ्यायचं असेल, चांगला पगार हवा असेल, समाजात इज्जत हवी असेल तर फक्त एक वर्ष अजून आमच्याकडे क्लासेस करा, तुम्ही तुमचं स्वतःचं आयुष्य निर्माण करू शकता.
विद्यार्थ्यांना जाळ्यात फसवण्यासाठी कोचिंगवाल्यांकडे अजून एक दुसरा मार्ग असतो. एखाद्या गरीब घरातील मुलगा किंवा मुलगी परीक्षा उत्तीर्ण झाली तर संपूर्ण शहरासहित वेगळ्या भागात आपल्या क्लासेसचे होर्डिंग लावायचे आणि सांगायचे की हे बघा, रिक्षा चालकाचा मुलगा तहसीलदार झाला, शेतकऱ्याची मुलगी पी एस आय झाली. कोचिंगवाल्यांकडे अजून एक तिसरा पर्याय असतो विद्यार्थ्यांना आपल्या जाळ्यात फसवण्यासाठी, तो म्हणजे एम पी एस सी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पैसे देऊन भाषण देण्यासाठी बोलावून घेणे आणि जे भाषण देण्यासाठी येतात ते सांगतात की मी हे क्लासेस केले, मी ते क्लासेस केले म्हणून मी उत्तीर्ण झालो. अशा काही गोष्टी ऐकून विद्यार्थी कोचिंगवाल्यांच्या चक्रव्यूहात अडकतात आणि निरंतर अभ्यास करत असतात. पण ज्यावेळी मात्र आठ नऊ वर्षे निरंतर कष्ट केल्यावर सुद्धा पोस्ट निघत नाही त्यावेळेस मात्र विद्यार्थी हतबल होतात, डिप्रेशनमध्ये जातात आणि त्यांना असं वाटायला लागते की मी आता आयुष्यात काहीच करू शकत नाही, म्हणून तो चुकीचं पाऊल उचलण्याचा विचार करतो. आणि याच कारणाने विद्यार्थ्यांच्या आत्महत्या करण्यामध्ये maharashtraचा पहिला क्रमांक लागतो. एका रिसर्चनुसार maharashtraत दरवर्षी सतराशे ते दोन हजार विद्यार्थी आत्महत्या करतात. भारताच्या हिशोबाने बघायचं झालं तर देशात आत्महत्या करणाऱ्या विद्यार्थ्यांपैकी हे प्रमाण सव्वीस पर्सेंट आहे. विद्यार्थ्यांच्या आत्महत्येमागचं नेमकं कारण काय, कशामुळे विद्यार्थी आत्महत्या करतात? विद्यार्थ्याला या चक्रव्यूहात फसवण्यासाठी जेवढं जबाबदार कोचिंग सेंटर असतं तेवढंच जबाबदार पालकवर्गही असतो, तेवढंच जबाबदार सरकारही असतं. पण विद्यार्थ्याला या चक्रव्यूहात अडकायचं नसेल तर त्यांनी एम पी एस सी करण्याआधी स्वतःला ओळखावं. जर तुम्ही वर्गात लहानपणापासून टॉपर असाल, अभ्यासात तुम्हाला चांगला छंद असेल तर तुम्ही नक्कीच M P S C try करू शकता. पण असा विद्यार्थी जो वर्गात काठावर पास होतो, ज्याला अभ्यासाचा कंटाळा येतो, जर तोही एम पी एस सी करत असेल तर तो स्वतःची फसवणूक करतो आणि तारुण्य त्याचं नैराश्यात घालतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला डिमोटिवेट करण्याचा नाही आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतोय की जर खरंच तुम्हाला वाटतंय तुम्ही एम पी एस सी करू शकता तर तुम्ही नक्की करा. पण जर का एखाद्याचं भाषण ऐकलंय किंवा घरचे म्हणतायत म्हणून करतोय किंवा कोचिंगवाल्यांनी मोठमोठे स्वप्न दाखविलेत म्हणून करतोय, तर माझा सल्ला एकच असेल की तुम्ही या फील्डमध्ये येऊ नका. जर तुम्हाला या टॉपिकवरती अजून एक व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा M P S C part two. मी दुसरा व्हिडिओ घेऊन येईल की एम पी एस सी pass झालेल्या विद्यार्थ्यांना अजून जॉईनिंग लेटर का नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra.